परम सद्गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर येथे महाशिवरात्री निमित्ताने महाभंडारा प्रसाद कार्यक्रम संपन्न. संजयजी चव्हाण संभाजीनगर यांच्या वतीने या वर्षीचा महाभंडारा प्रसादाचे वाटप. कोपरगाव येथील परम सद्गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर येथे महाशिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आनंदात संपन्न झाला आहे. दिनांक आठ मार्च रोजी विविध धार्मिक कार्यक्रमाने पूजा पाठाने महाशिवरात्र मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या निमित्ताने विविध मान्यवर यांनी मंदिरामध्ये दर्शन घेऊन पूजापाठ अभिषेक केला. महाशिवरात्रीच्या दिवशी मध्यान्ह आरतीसाठी संभाजीनगर येथील संजयजी चव्हाण यांनी आरती करून दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाभंडारा प्रसादाचे मानकरी झाले होते. आलेल्या भाविकांचे ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, सचिव ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी, खजिनदार गजानन कोराळकर, सदस्य सुहास कुलकर्णी, सदस्य हेमंत पटवर्धन तर स्थानिक व्यवस्थापक कमिटी मंदिर प्रमुख सचिन परदेशी, मंदिर उपप्रमुख प्रसाद परे, सदस्य संजय वडांगळे, राजेंद्र आव्हाड, भागचंद रुईकर, बाळासाहेब लकारे, बाळासाहेब गाडे, मधुकर साखरे, सुजित वरखेडे, विजयराव रोहम, आदिनाथ ढाकणे, विलास दशरथ आव्हाड, विलास रंगनाथ आव्हाड, अरुण जोशी, दत्तात्रय सावंत, दिलीपराव सांगडे, विशाल राऊत, महेंद्र नायकवाडे, विकास शर्मा, व्यवस्थापक राजाराम पावरा यांनी आभार मानले आहे. या महाप्रसाद भंडाऱ्यासाठी तीन ते चार हजार भाविक उपस्थित होते. सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिरात यावर्षी रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. दिवसेंदिवस या मंदिरात भाविकांची गर्दी वाढत आहे.
स्थान महात्म्याबद्दल जर बोललो आणि या मंदिराच्या ट्रस्टींबद्दल बोललो, यांचं नियोजन, तळमळ, सढळ हाताने भक्तांनी इथं मदत करावी. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी जे काही करता येईल ते आपलं मंदिर समजून करावं, आपलं घर समजून करावं. इथलं स्थान महात्म्य असं आहे की तुम्ही मागाल ते होईल, फक्त नीतीने मागा आणि लोकांसाठी पण मागा, जनकल्याणासाठी पण मागावं. नाही तर लोक काय होतात की फक्त आपली यादी घेऊन येतात.
आत्मिक
मनामध्ये एक संकल्प असावा की आपण सक्षम आहोत तर आपण असक्षमची मदत कशी करता येईल, कारण देव खाली येत नाही, देव माध्यम म्हणूनच पाठवतो, चांगल्यासाठी पण आणि वाईटासाठी पण.
दुसरं
मी एक सगळ्यांना आव्हान केलं की इथं आल्यावर जे काही मंदिरासाठी करते, स्वच्छता राखणे,
मध्ये हे दोन आणि एक किती झाले एकूण? कमीत कमी हा कमीत कमी तीन करा.
ट्रस्टींना कोऑपरेट करणं आणि इथली शांतता आणि व्यवहार्य पाळणे.
मोठी यांच्याकडे द्यायची उचलून आणि इथे बाहेर दोन पाहिजे आहे का?
मंदिरात येऊन गप्पा न करता दर्शनाचे डोळे उघडे ठेवून दर्शन घ्यावं.
बाहेर दोन द्या, द्या बाहेर. आम्ही मी बाहेर मी बाहेर हा ती ठेवा, आम्ही आहे तिथं.
लोक दर्शन घेताना डोळे बंद करतात, ते करू नये.
आणि ते गोपाल तिथे थांबायला लावा ना. आता सगळे सगळे प्रचार इथे थांबायची गरज नाही.
दर्शनाचा अर्थच विसरतात.
तर ते झालं का मग थोड्या वेळ थांबायचं, त्यांना बाहेर द्यायचं.
डोळे मागे.
नाही नाही या ठिकाणी आत्मिक समाधान तुम्हाला काय असं काय?
त्यांना म्हणा एक काम करा आता, आता याच्यानंतर आता काहीच येऊ नका लगेच त्यांना.
मला इथली प्रचिती एवढी आहे ती शब्दात मांड.
इथली अनुभूती आणि प्रचिती ही शब्दात मांडणं नाही होऊ शकत. काय मिळालेलं आहे मला अध्यात्माला त्यांनी, ह्या देवाने, ह्या शुक्राचार्याच्या मंदिराने चमत्कार त्यांचे असतात. माझे क्लायंट, माझे मला जे मानणारे लोक आहेत त्यांचा नमस्कार मला करतो. सगळं करतो इथले ग्रह हे देव. त्यामुळे मी सांगतो की चमत्कार देवांचे नमस्कार मला असतात. आणि मला क्रेडिट घ्यायला काहीच अधिकार नाही. हे सगळे अधिकार ह्या देवाचे आहेत, ह्या ग्रहाचे आहेत. त्यामुळे मी एवढंच सांगेन की इथे यावं, याचा स्वतः स्व अनुभवाने अनुभूती घेतल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव नाही येणार.
ओम हिमकुंद मुनालाभ्यम दैत्यानां परमगुरु सर्वशास्त्र प्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं. शुक्लेश्वर महाराज की जय. नुकत्याच झालेल्या महाशिवरात्री उत्सवाचे आज सांगता सोहळा आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही सर्व भक्तांचे आभार व्यक्त करण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहोत. महाशिवरात्री उत्सव हा दरवर्षीपेक्षा दुपटी तिपटीनं मोठ्या प्रमाणावरती झाला. आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी या महा महाशिवरात्रीला झाली आणि भक्तांचा ओघ दिवसेंदिवस मंदिराकडे वाढत चालल्याची आम्हाला अनुभूती या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेली आहे. आणि त्याचे सांगता सोहळा आज भंडाऱ्याच्या कार्यक्रमानिमित्त होत आहे. आज सुद्धा प्रचंड गर्दी या कार्यक्रमाला झाली. साधारणतः तीन ते चार हजार लोकांचं अन्नदानाचा कार्यक्रम आता सुरू आहे आणि त्यानिमित्त जे जे भक्त या ठिकाणी आलेत, मग उत्सवात भाग घेणारे असतील, अभिषेक सोहळ्यात भाग घेणारे भक्त असतील, दर्शनाला आलेले सर्व भक्तगण असतील, त्या सर्वांचं आणि आज उपस्थित असलेल्या सर्व भक्तगणांचं आम्ही मंदिर ट्रस्ट आणि मंदिर व्यवस्थापन समितीच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो.
हर हर महादेव. गुरु शुक्राचार्य महाराज की जय. आत्ताच आमचे मंदिर प्रमुख सचिन भाऊ यांनी जी माहिती दिली, तर खरंच तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा महाशिवरात्रीचा उत्सव यावर्षी साजरा झाला. जगातील एकमेव असं गुरु शुक्राचार्यांचं जे मंदिर आहे किंवा संजीवनी मंत्राचं उगमस्थान आहे, त्या ठिकाणाची महंती आत्ता महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर जगभरात पसरत चाललेली आहे. आत्ताच आमच्याकडे न्यूझीलंडचे काही भक्तगण येऊन गेले. मुंबई वगैरेचे खूप भक्त आपल्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. आंध्र प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, गुजरात असेल, दिल्ली असेल, कोलकाता असेल, असे बाहेरून बाहेरच्या राज्यातून प्रचंड अशा भक्तांचा ओघ आपले जगातील एकमेव जे गुरु शुक्राचार्यांचं मंदिर आहे तिथे दर्शनासाठी वाढलेला आहे. आणि येत्या काळामध्ये जगामध्ये हे मंदिर पुन्हा एकदा खूप मोठ्या नावारूपाला येणार आहे. जसं त्यांचं महंती आहे जगातील एकमेव मंदिर, तसंच जगातून कानाकोपऱ्यातून भाविक शुक्राचार्य महाराजांच्या दर्शनासाठी येणार आहेत. याच्यासाठी मंदिर ट्रस्ट आणि मंदिर कमिटी सदैव तत्पर आहे आणि सदैव त्यांच्या सेवेसाठी हजर आहे. आज पण जो महाप्रसादाचा कार्यक्रम झाला हा फार मोठ्या प्रमाणात झाला. आमचे मित्र कमिटीचे सदस्य मान्य श्री बाळासाहेब गाडे यांनी जे अन्नदानासाठी भक्त भक्त शोधले किंवा त्यांनी त्या भक्तांनी त्यांना अनुदानासाठी इथं मदत केली, त्या भक्ताचे सुद्धा मंदिर कमिटीच्या आणि ट्रस्टच्या वतीने आम्ही खूप खूप आभार मानतो. आणि आमच्या ह्या सर्व कार्यामध्ये हिरारीने भाग घेणारे आमचे प्रसाद मामा परे यांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. यांचं, सचिन भाऊचं, बाळासाहेब आव्हाडांचं फार मोठ्या प्रमाणात योगदान आहे. यांचं सुद्धा मंदिर कमिटीच्या वतीने आणि एक नागरिक म्हणून, एक शिवभक्त म्हणून खूप आभार मानतो आणि यांच्या हातून अशीच सेवा घडो हीच प्रार्थना गुरु शुक्राचार्य महाराजांच्या चरणी करतो. धन्यवाद. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज.
जय महाकाल, जय शुक्राचार्य महाराज की जय हो. या शिवरात्रीनिमित्त दोन हजार चोवीसच्या शुक्राचार्य मंदिरामध्ये शिवरात्रीचा उत्सव एकदम मोठ्या प्रमाणात साजरा झाला. भाविकांनी पण अत्यंत उदंड प्रतिसाद दिला सर्वांनी आणि आमचे मंदिर कमिटीचे सर्व सदस्यांनी सगळे इन्व्हॉल्व असल्यामुळं हा जो उत्सव आहे हा निर्विघ्न पार पडला. आणि दुसरी गोष्ट अशी की शिवरात्रीनंतर जो होणारा भंडारा असतो त्या भंडाऱ्याला औरंगाबाद येथील दानशूर ऑस्ट्रोलॉगर श्री संजयजी चव्हाण यांनी जे सहकार्य केलं त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. जय महाकाल, जय शुक्राचार्य.
शुक्राचार्य महाराज की जय. हिमकुंद मुनाराब दैत्यांना परमगुरु सर्वशास्त्र प्रवक्ता भार्गव प्रणम्याम. आल महाशिवरात्रीनिमित्त आलेल्या सर्व शिवभक्तांचे हार्दिक
स्वागत.
स्वा स्वागत करतो. हो, सं सं संपूर्ण भक्तांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.